Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एम ए पानगल अँग्लो कनिष्ठ महाविद्यालयाचा बारावी विज्ञान शाखेचा निकाल नव्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के तर एकूण निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के लागला आहे. एम ए पानगल कनिष्ठ महाविद्यालय मार्च दोन हजार तेवीसमध्ये उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत विज्ञान शाखेच्या दोनशे चोवीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यात दोनशे तेवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि परीक्षेचा निकाल नव्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका लागला. विज्ञान शाखेत शेख तहुरा इम्रान अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा टक्के, जुनेद अहमद एजाज अहमद शेख त्र्याऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के, जव्वाद उमर नल्लाबंधू ब्याऐंशी पॉईंट सतरा टक्के, नावीद साब फयाज फराश ऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के. तसेच कला शाखेत शंभर विद्यार्थी परीक्षा दिली होती. त्यात अठ्ठ्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले व निकाल अठ्ठ्याण्णव टक्के लागला असून त्यात हिदायत रसूल दलाल अठ्ठ्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, सानिया शिराज सगरी चौऱ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के, नगमा बंधुलाल भोंगे एकोणसत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के. विशेष म्हणजे हिदायत रसूल दलाल इतिहास या विषयात पंच्याण्णव टक्के गुण प्राप्त करून उर्दू माध्यमात पुणे बोर्डात प्रथम आला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे प्राचार्य डॉक्टर हरुण रशीद अहमद बागवान, उपमुख्याध्यापिका सुरैया परवीन जहागीरदार यांनी अभिनंदन केले व पालकांनीही कौतुक केले.